या गरम पाण्यात पोहल्याने त्वचारोग नष्ट होतात.
नमस्कार मित्रांनो.
Mahad parytan सिरीज मधील आजचं ठिकाण आहे Sav येथील गरम पाण्याचे झरे. महाड बसस्थानकापासून शिरगाव नाका तीन किलोमीटर तर पुढे खाडीलगत पाच किलोमीटर रोडचा प्रवास करत मी पोहोचलो Sav गावच्या फाट्यावर. तेथे गाडी लावली कारण पुढे पायी मार्ग होता. चारशे मीटर शेताच्या बांधावरचं अंतर कापून Sav येथील गरम पाण्याच्या झऱ्याजवळ पोहोचलो. केंबुर्ली धबधब्याजवळ गाडी लावून खाडीतून बोटीचा प्रवास करत दुसऱ्या पर्यायी मार्गाने या ठिकाणी पोहोचू शकतो. खाडीत समुद्राचे खारे पाणी तर लगतच गरम पाण्याचे झरे. या उन्हाळ्याजवळ एक भली मोठी दर्गा आहे. हे पाण्याचे प्रवाह गंधक मिश्रित असल्यामुळे हे पाणी जंतुनाशक म्हणून औषधी आहे. खरूज, आगपेड इत्यादी त्वचा रोग असणारे लोक खास या पाण्यात पोहण्यासाठी येत असतात व त्यांचे आजार या पाण्याच्या आंघोळीने बरे होतात. एक भलं मोठं कुंड, त्या लगतच दोन छोटे कुंड आपल्या नजरेस पडतात. अंदाजे तीस ते बत्तीस अंश सेल्सिअस पाण्याचं तापमान असतं. कुंडात उभं राहण्यासाठी खाली लाकडी फळ्या लावल्या आहेत. फळ्यांच्या खालून सतत पाण्याचे बुडबुडे येत असतात. मग तुम्ही येथे कधी भेट देताय? व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.